रंगावरून हिणवलं, पैशाची मागणी, सततच्या छळाला कंटाळून सहा महिन्यातच नवविवाहितेनं जीवन संपवलंय. एकतीस मार्च रोजी या महिलेचं पडवळवाडी या गावातील चैतन्य पडवळ या व्यक्तीसोबत लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. त्याचबरोबर सासू, पती आणि धीर हे तिघे मिळून मानसिक छळ करायचे. तिच्या चेहऱ्याच्या रंगावरून हिणवलं जात असायचं. तसेच माहेरच्या मंडळीकडून योग्य तो मानपान दिला जात नाही म्हणून त्रास दिला जायचा. त्याचबरोबर फ्लॅट खरेदी करण्यासाठी माहेरच्याकडून पैसे आणण्याचा तगादा लावला जायचा. या सर्व जाचाला कंटाळून तेरा सप्टेंबर रोजी प्रमिशा पडवळ या महिलेनं माहेरी गळफास घेऊन आत्महत्या केली. भाऊ राजेंद्र पाटील याने फिर्याद दिल्यानंतर संबंधित प्रकरणातील आरोपीची चौकशी करण्यात आली. त्यानंतर तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे या घटनेचा अधिक तपास करतायत. घोटावडे या गावात ही घटना घडली आहे. राधानगरी पोलिसात या घटनेची नोंद झाली.